ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतमजूर व कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राजू शेट्टींना बहुमताने निवडून द्या, दत्तवाड येथील जाहीर सभेत आवाहन. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न भेडसावू नये यासाठी भ्रष्ट राजकारणाविरोधात त्यांचा भोंदू कारभार मोडीत काढू व शेतकऱ्यांच्यासाठी दैनंदिन जीवनातल्या त्यांच्या गरजा पूर्ण करू, यासाठी लोकशाही बळकट करण्यासाठी व सर्वांगीण विकासासाठी येत्या लोकसभा निवडणुकीत कार्यसम्राट राजू शेट्टी प्रचंड मतांनी निवडून त्यांना बळ द्यावे असे आवाहन दत्तवाड येथील जाहीर सभेवेळी करण्यात आलं. यावेळी बाळासो वडगावे अध्यक्षस्थानी होते.
यावेळी माजी सभापती सावकार मादनाईक, स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील, पंचायत समिती सदस्य सचिन शिंदे व इतर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या सभेवेळी दत्तवाडमधील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक नोट एक वोट या माध्यमातून पाच लाख रुपयांचा धनादेश देऊन तालुक्याच्या सर्वांगीण विकास कामासाठी शेतमजूर व कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी येथील शेतकरी बांधवांनी राजू शेट्टींना बळ दिलं. त्याचबरोबर दत्तवाड येथील कुमारी अनुजा सुरेश चौगुले या मुलीने पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीस मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाल्याने प्रथमच पाचशे रुपयांची देणगी दिली. या पार्श्वभूमीवर दत्तवाडमधील अनेक नागरिकांनीही आर्थिक देणगी देऊन येत्या लोकसभा निवडणुकीसाठी राजू शेट्टींना निवडून देण्याचं अभिवचन दिलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांसह दत्तवाड व पंचक्रोशीतील शेतकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.